हा रस्ता तुम्ही पाहू शकता, हा मूळ माळनाक्याचा रस्ता आहे आणि या ठिकाणचे हे खड्डे, हे आर सी सी रोडला लागून जे खड्डे आहेत, हे इथे किती गाड्या आपटतात ते फक्त बघा. गाड्यांची जी काही वाट लागते हे बघा. हे टू व्हीलरवाले याच्यातून मगापासून दोन टू व्हीलरवाले पडलेले आहेत इथे. तर अतिशय मोठा असा खड्डा इथे झालेला आहे. रत्नागिरी शहरामध्ये जे पगार घेऊन इंजिनियर ठेवलेले आहेत ते कुणाच्या घराची भांडी घासतात ते काही कळत नाही, कारण त्यांना अशा गोष्टीवरती लक्ष ठेवता येत नाही. फक्त राजकारणाचे टेंडर पास करायचे, पैसे खायचे, ह्याच्या पलीकडे ह्या सरकारी नोकऱ्यांना काही जेईंना नगरपालिकेच्या काही काम राहिलेलं नाही आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचा हा खड्डा या ठिकाणी झालेला आहे. आणि इथं इतक्या जोरात गाड्या आपटतात सगळ्या की कुणालाही याचं काही पडलेलं नाही. आणि नागरिक इतके शांत आणि संयमी आहेत रत्नागिरीतले की कुणी काही याबद्दल बोलत नाही. इतकी बिकट अवस्था रत्नागिरीची झालेली आहे. तर जर आपल्याला स्वतःचं तोंड उघडता येत नसेल तर या खड्ड्यामध्ये पडून आपल्याच घरातला कोणीतरी परत एकदा मृत्युमुखी पडू शकतो. त्यामुळं येणाऱ्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आता आपल्याला या लोकांना सांगितलं पाहिजे की किमान रस्ता, आरोग्य आणि शिक्षण या सुविधा तरी आम्हाला व्यवस्थित द्या. हे बघा, या ठिकाणी हे असे खड्डे आढळत आहेत आणि या खड्ड्यामध्ये या गाड्या आपटत आहेत रात्रीच्या वेळेला. आता हे दोन तीन लोक इथं आपटल्यामुळे मला थांबून हा व्हिडिओ करावा लागला. आणि हा इथे टर्न ठेवलेला आहे, त्यामुळे या टर्नवरती गाडी वळवता येत नाही. हा आवाज तुम्हाला ऐकायला आला असेल की कशा पद्धतीने गाड्यांचा इथं आपटण्याचा आवाज येतोय. अशी पूर्ण रत्नागिरीमध्ये परिस्थिती आहे. ज्या ज्या ठिकाणी अशी परिस्थिती असेल तर हे खड्डे नेऊन आपल्याला नगरपालिकेत जाऊन दाखवले पाहिजे. प्रत्येक जागरूक नागरिकाचं हे कर्तव्य आहे. हा टू व्हीलरवाला आता त्या खड्ड्यामध्ये गाड्या इथं वळवत असताना सुद्धा गाड्या पडण्याची शक्यता आहे आणि हा खड्डा दिसत पण नाही मुळामध्ये.